शरद यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, असे अनेक नेते जे होते, DMK असेल, असे अनेक नेते हे NDA मध्ये होते. त्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र येण्याची आवश्यकता असतानाही पवार साहेबांनी निर्णय घेतला नाही आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विकासासाठी, बारामतीच्या विकासासाठी अजितदादांना हा निर्णय घ्यावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस झाली. घड्याळ त्यांचं गेलं, घड्याळ त्यांचं गेलं. गावागावातली म्हणत आहे म्हातारी, गावागावातली म्हणत आहे म्हातारी, पवार साहेब का घड्याळ सोडून वाजवताय तुतारी? घड्याळ तुमच्यासोबत असायला पाहिजे होतं. एवढे वर्ष घड्याळ आपण वापरलं, प्रत्येकाच्या हातामध्ये घड्याळ असतं, पण ते घड्याळ अजितदादांकडे आता आलेलं आहे, कारण त्यांच्याबरोबर 42 आमदार निवडून, त्यांच्यासोबत 42 आमदार आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासोबत 40 आमदार आलेले आहेत. इकडे उद्धव ठाकरे हे त्यांच्यामध्ये जळफळाट झालेला आहे. रोज अशा पद्धतीचे आरोप करताय, रोज नरेंद्र मोदींना शिव्या देण्याचं काम करताय. जेवढ्या जास्त शिव्या द्याल तेवढी आमची मतं वाढणार आहे. किती तुम्ही शिव्या द्या, पण आम्ही करणार आहोत 400 पार, आम्ही करणार आहोत 400 पार आणि होणार आहे इंडी आघाडीची हार. त्यामुळं आम्हाला 400 जागा जिंकायची अजिबात अडचण नाही. मागच्या वेळेला NDAच्या 351 जागा होत्या, बीजेपीच्या 303 जागा होत्या. या वेळेला बीजेपीच्या 370 जागा येणार अशी ग्वाही नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे आणि NDAच्या 400 पेक्षा जास्त जागा निवडून येणार. आणि सगळे एक्झिट पोल आहेत, सगळे रिझल्ट आहेत. आमचे संजय राऊत म्हणतायत की आमच्या 300, थांबा, संजय राऊत म्हणतायत की आमच्या महाविकास आघाडी, आमच्या इंडिया आघाडीच्या जागा येणार आहेत 305. संजय राऊत म्हणतायत की आमच्या 305 जागा निवडून येणार आहेत. कुठून 305 जागा निवडून येणार आहेत? सगळे एक्झिट पोलचे रिपोर्ट बघा आणि एक्झिट पोलच्या रिझल्टपेक्षाही आमच्या जास्त जागा येणार आहेत. महाराष्ट्रामध्ये 45 प्लस जागा निवडून येण्याचा आमचा मानस आहे. माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे, माझा निळा झेंडा जो आहे, हा निळा झेंडा हा या महायुतीसोबत आहे.
म्हणजे निळा झेंडा आहे आमच्या हाती, निळा झेंडा आहे आमच्या हाती, म्हणून मजबूत झालेली आहे महायुती. महायुतीला मजबूत करण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी, कोण म्हणतो या देशाची घटना बदलणार आहे, कोण म्हणतो या देशाची घटना बदलणार आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे. लोकशाही धोक्यात आलेली नाही, तुमची काँग्रेस आणि इंडिया आघाडी धोक्यात आलेली आहे. काँग्रेस आणि इंडिया आघाडी धोक्यात आलेली आहे, तुम्ही म्हणताय लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही, माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे. बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत. लंडनमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तिथे 41 कोटी रुपये खर्च करून बाबासाहेब आंबेडकरांचं राहतं घर त्या ठिकाणी म्युझियम केलेलं आहे, त्याचं स्मारक केलेलं आहे, राष्ट्रीय स्मारक. अनेक स्मारकाची कामं पूर्ण झालेली आहेत. मुंबईमध्ये इंदू मिलचं काम चाललेलं आहे. जवळ 1100-1200 कोटी रुपये खर्च करून देशातलं अत्यंत मोठं आणि अत्यंत चांगलं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण नक्की 1-1.5 वर्षामध्ये होणार आहे. त्यामुळे अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली असताना हे मुद्दाम दलित समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, अशा पद्धतीचा अफवा पसरवणं योग्य नाही. त्यामुळे मी दलित समाजाला माझं आव्हान आहे, यावेळेला सुनेत्रा पवार ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यांना आपल्याला निवडून आणण्यासाठी जे आपले आंबेडकरी मतदार आहेत, दलित मतदार आहेत, बौद्ध मतदार आहेत, त्यांनी कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, दंड थोपटून आपण उभं राहायचं आहे आणि सुनेत्रा पवार या प्रचंड मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळं मी जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये आहे महायुतीचं बळ, महाराष्ट्रात आहे महायुतीचं बळ, अजितदादांची काढू नका विनाकारण कुणी कळ, एवढं आपलं बळ आहे. त्यामुळे अजितदादा जे आहेत ते अजितदादांचं जे काढू नका कुणी कळ आणि सुनेत्रा पवार यांनाच बारामतीचं मिळणार आहे विजयाचं फळ. त्यामुळे तुम्ही निवडून येणार आहात, किती कुणी काय म्हणत, परंतु तुम्ही या ठिकाणी निवडून येणार आहात असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.